Shree Swami Samarth Swamivichar या चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मंडळी, अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. ज्याच्या त्याच्या घरच्या रीतीप्रमाणे 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस किंवा 10 दिवस गणपती असतो. विसर्जनापूर्वी गणपतीची उत्तरपूजा करण्यात येते. गणपती उठवताना मूर्तीच्या जागी पाण्याची लोटी तांब्या भरून ठेवतात. गणपती Bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात विसर्जनाची मिरवणूक निघते ती या अनंत चतुर्दशीच्या दिवशी. आणि या अनंत चतुर्दशी दिवशी एक व्रत केले जाते, परंतु या व्रताविषयी फारशी माहिती नाही. जर ही माहिती नसेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, त्यामुळे तो शेवटपर्यंत नक्की पहा. पहा, अनंत चतुर्दशीचे व्रत हे सलग 14 वर्ष करावे लागते. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंत चतुर्दशी असे म्हणतात. या दिवशी अनंत म्हणजे विष्णूंची पूजा करतात व अनंताचे व्रत करतात. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे व पुन्हा वैभव प्राप्त व्हावे म्हणून सतत 14 वर्ष 14 गाठी असलेले रेशमी दोरा अनंत मानून त्याची पूजा करून हे व्रत पूर्ण करतात. तर या व्रतामागे कथा अशी आहे, पांडवांना द्यूतात हरल्यावर 12 वर्षे वनवास व 1 वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. पुढे या आपत्तीतून सुटका व्हावी म्हणून अनंत व्रत करण्याचा भगवान श्रीकृष्णांनी उपदेश केला अशी कथा आहे. आपल्या सणावाराचा प्रारंभ प्रतिवर्षी नागपंचमीपासून होतो आणि त्यातील एक पर्व अनंत चतुर्दशीला संपते. अनंत हे एका महानागाचे नाव असले आणि हे नाव जपणे पुण्यकारक मानले जात असले तरी अनंत हे विष्णूचे नाव आहे, हे नजरेआड करता कामा नये. अनंत चतुर्दशीच्या दिवशी विष्णूंची अनंत ह्या नावाने पूजा केली जाते. अनंत चतुर्दशीचे व्रत खूप घरातून पाळले जाते. तर हे व्रत करताना 14 प्रकारची फुले, 14 प्रकारची फळे, 14 प्रकारची धान्ये व 14 प्रकारचे नैवेद्य दाखवून एका दोरकासह अनंताची पूजा केली जाते. हा दोरक म्हणजेच अनंत दोरा म्हणूनच ओळखला जातो. हा उजव्या हाताच्या मनगटावर बांधतात आणि तो सर्व प्रकारच्या संकटातून रक्षण करतो अशी श्रद्धा असते. ह्या व्रताचा विशेष असा की ही पूजा झाल्यानंतर विसर्जन मागाहून दुसऱ्या दिवशी किंवा गणपती पूजेप्रमाणे 2-5 दिवसांनी अशा प्रकारे न करता त्याच दिवशी पूजेनंतर काही वेळाने करण्याची रूढी आहे. हे अनंताचे व्रत 14 वर्षे आचरावे असे सांगितलेले असले तरी अनेक लोक ते आजन्म पाळत असतात. ह्या व्रताची कथा सत्यनारायणाच्या कथेसारखीच आहे. म्हणून कोणी अडचणीत सापडला असता त्याला दुसऱ्या कोणीतरी अनंताचे व्रत करण्यास सांगितले आणि त्यामुळे त्याचे दुःख निवारण झाले, तर अशी ही कथा आहे. पुढे तो हे व्रताचरण विसरला आणि त्याच्यावर घोर आपत्ती आल्या अशा स्वरूपाच्या या व्रताच्या कथा आहेत. नेहमीप्रमाणे या कथेचाही नायक एक ब्राह्मण आहे. त्याच्या पत्नीने एका कन्येला जन्म दिला. तिचे नाव शीला. तिच्या जन्मानंतर ब्राह्मणाची पत्नी दिवंगत झाली. सुमंतूने म्हणजे त्या ब्राह्मणाने दुसरा विवाह केला.
ती पत्नी अतिशय कर्कशा होती. पुढे ह्या शिलेचा विवाह कौंडिन्य ऋषीशी झाला. निरोप देताना जावयाला काहीतरी देऊ असे सुमंतूने म्हटल्यावर त्याची कर्कशा पत्नी आडवी आली. तिने सुमंतूला ते देऊ दिले नाही. उलट जावयाला आणि लेकीला दुरुत्तरे केली. ती पतीबरोबर सासरी जात असताना वाटेत काही स्त्रिया अनंताचे व्रत आचरित असताना तिला दिसल्या. त्या स्त्रियांकडे तिने व्रताची चौकशी केली आणि ती त्या दिवसापासून तिने हे व्रत आचरू लागली. व्रताच्या प्रभावाने तिला म्हणजे कौंडिन्याला वैभवाचे दिवस आले. तो खूप श्रीमंत झाला आणि त्याला श्रीमंतीची धुंदी चढली. एके दिवशी त्याने शिलेच्या हातातील अनंताचा दोर तोडून टाकला आणि त्यामुळे अनंत त्याच्यावर रागावला. कौंडिन्याचे सर्व वैभव गेले. त्याला पश्चाताप झाला आणि मग त्याच्या सहनशीलतेचा अंत पाहून अनंताने ब्राह्मण रूपात त्याला दर्शन दिले आणि पुन्हा व्रताचरण करण्यास सांगितले. त्यामुळे कौंडिन्याला पुन्हा वैभव प्राप्त झाले. तर अशी ही अनंत व्रताची कथा जर व्यवस्थित विधीप्रमाणे केली किंवा इष्टमित्रांसह पक्वान्नाचे भोजन केले काही घराण्यामध्ये तर कायमची अनंतपूजनाची वहिवाट आहे. तर 14 वर्ष हे व्रत करायचे असते आणि 15व्या वर्षी होम हवन करावे, ब्राह्मण भोजन घालावे, त्याचे उद्यापन करावे. पूजेच्या दिवशी 15 अनारशांचे दान द्यावे. रस्त्यात अनंत सापडला किंवा कोणी अनंत व्रताची पूजा नवस केल्याप्रमाणे मागून घेतली तरच ही पूजा करण्याची रूढी आहे. तर अशी ही अनंत व्रताची कथा तुम्हाला जर आवडली असेल तर अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती Bappa morya. Shree Swami समर्थ. धन्यवाद.